नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आलेली आहे, बातमी आलेली आहे. तर कांद्याचे लिलाव कांदा भावामुळे पाडले बंद आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांनी या ठिकाणी तहसील कार्यात धरणे आंदोलन करण्याचे या ठिकाणी सुरू केलं आहे. काय त्या संदर्भातील अपडेट आहे, कुठे या ठिकाणी प्रकार, कोणती बाजार समिती लिलाव बंद पाडले, कुठे प्रकार घडला, काय सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> बघू शकता शेतकऱ्यांना मिळालेल्या भावाच्या तुलनेने कांद्याचे भाव प्रति क्विंटल 1000 ते 1200 रुपयाच्या गडगडल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बुधवारी पारनेर बाजार समितीत कांद्याचे लिलाव बंद पाडले. यावेळी शेतकऱ्यांनी मोदी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मोदी हटाव, शेतकरी बचाव, शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध असो अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या. या बाजार समितीच्या कार्यालयासमोर जमलेल्या शेतकऱ्यांनी दिल्या. यावेळी <clears throat> बाजार समितीचे सभापती बापूसाहेब शिर्के तिथे उपस्थित होते. त्यांनी शेतकऱ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्याकडे मोर्चा वळवला. कांद्याला योग्य भाव मिळावा यासाठी तहसीलदारांच्या दालनासमोर धरणे आंदोलन सुरू केले. दरम्यान शनिवारी 4 तारखेला केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी हटवल्याचे जाहीर केले. त्यानंतर संपूर्ण राज्यात कांद्याच्या भावात वाढ झाली. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांच्या मोठ्या प्रमाणात कांदा आजच्या लिलावात विक्रीसाठी आणला होता. दुपारी 1 वाजेपर्यंत बाजार समिती आवारात 250 पेक्षा अधिक गाड्या कांद्याची आवक झाली होती. मात्र केंद्र सरकारने निर्यात शुल्कासह किमान निर्यात दर निश्चित करून निर्यातीस परवानगी दिली असल्याने इतर कांदा निर्यातदार देशाच्या तुलनेने <clears throat> भारतीय कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले. त्यामुळे कांदा निर्यातीवर मर्यादा आल्या. परिणामी 2 दिवसापूर्वी वाढलेले दर गडगडले. केंद्र सरकारच्या परकीय व्यापार महासंचालकांचे म्हणजेच DGFT जारी केलेल्या परिपत्रकात निर्यात शुल्काचा उल्लेख नसून कांद्याचे निर्यात मूल्य $550 प्रति टन असल्याचं नमूद केले. तत्पूर्वी केंद्रीय अर्थमंत्र्यांनी शुक्रवारी 3 तारखेला राजपत्र जाहीर करीत त्यांना त्यात 40% निर्यात शुल्क असल्याचं नमूद केले आहे. या दोन्ही बाबीमुळे कांद्याचे निर्यात मूल्य 67 <clears throat> रुपये प्रति किलोवर पोहोचले आहे. इतर कांदा निर्यातदार देशांनी कांदे दर कमी केल्याने महागात पडणारा भारतीय कांदा कोण खरेदी करणार असा प्रश्न सध्या निर्माण झाला होता. आणि DGFTच्या परिपत्रकात केवळ निर्यात मूल्याचाच उल्लेख असणे आणि अर्थ मंत्रालयाच्या राजपत्रात कांद्याचे 40% निर्यात शुल्क कायम असल्याचं नमूद करणे हा घोळ कांदा निर्यातीच्या इतिहासात पहिल्यांदाच झाला. त्यामुळे कांद्याचे निर्यात मूल्य $800 $550 प्रति टन केल्याने शेतकऱ्यांनी सांगितले जात असून निर्यात शुल्क कायम असल्याचं कोणीही उघड करीत नाही. या दोन्ही बाबी विचारात घेता निर्यातदार 67 रुपये प्रति किलोपेक्षा कमी दरात कांदा विकू शकत नाही, हे महत्त्वाचं अपडेट आहे. आणि परदेशात आपला कांदा कोण खरेदी करेल असं सुद्धा या ठिकाणी होत आहे. निर्यात शुल्क नेमकं किती?
केंद्रीय अर्थमंत्र्यांच्या राजपत्रानुसार कांद्याचे 40% निर्यात शुल्क आहे, परंतु याबाबत कस्टम विभागाच्या काहीच सूचना देण्यात न आल्याने ते निर्यातदाराकडून 50% शुल्क घेत आहे. त्याबाबत सरकारकडून सूचना मिळताच 10% शुल्क या ठिकाणी परत केले जाणार असल्याचं कस्टम अधिकाऱ्यांनी निर्यातदारांना सांगितले. निर्यातबंदी उठून 73 तासानंतरही केंद्र सरकारने कांदा सिस्टममध्ये नवीन अपडेट न केल्याने कस्टम विभागही संभ्रमात आहे. निर्यातीला परवानगी हा चुनावी जुमला. कांदा निर्यातीला परवानगी मिळाल्याने भाव वाढतील अशी आशा होती. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील याचाही आनंद होता. मात्र हे समाधान फार काळ टिकले नाही. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी हटवताना किमान निर्यात मूल्य व निर्यात शुल्क लागू केल्याने निर्यातीवर खर्च वाढला आहे. त्यामुळे जास्त कांदा निर्यात होण्यास वाव नाही. त्यामुळे ही निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय पूर्णपणे फसवा आहे, चुनावी जुमला आहे. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकारने शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे. सरकारने अटी शर्तीशिवाय कांदा निर्यात पूर्णपणे खुली करावी असं शेतकरी बांधव कांदा संघटनेचं म्हणणं आहे. आता तुमचं या संदर्भात मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून भेटूया आपण.